त्यामुळे महाराष्ट्रामध्ये सदस्यतेतही सर्व पक्षांचे रेकॉर्ड तोडणारा आपला भारतीय जनता पक्ष होणार आहे हे सांगताना मला आनंद वाटतो आपल्याकडे चांगल्या प्रकारे आपण सदस्यता केली सक्रिय सदस्य देखील मला असं वाटतं चांगल्या प्रमाणात आपण केले असतील आणि आता लवकरच कार्यक्रम घोषित झालेला आहे त्यानुसार कमिट्या मंडळाच्या कमिट्या जिल्ह्याच्या कमिट्या हे सगळं आपलं संघटन पर्व आपल्याला पूर्ण करायचं आहे कोल्हापूर जिल्ह्यातल्या कार्यकर्त्यांना या मी मनापासून शुभेच्छा देतो आणि आपण सर्वांनी या ठिकाणी जे स्वागत केलं त्याबद्दल आपल्या सर्वांचे आभार आणून मी माझे दोन शब्द सोपवतो धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज की